नमस्कार, आजच्या इलेक्ट्रिकल व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इलेक्ट्रिक बोर्ड कसा भरायचा हे शिकवणार आहे. या इलेक्ट्रिक बोर्डवर एक फ्यूज आहे, एक इंडिकेटर आहे, तीन स्विच आहे आणि दोन सॉकेट आहे. याचं कनेक्शन कसं करायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. याच्यामध्ये कनेक्शन करत असताना जो स्विच असतो तर स्विचचे खालचे टर्मिनल फेजच्या वायरने शॉर्ट करायचे असते आणि त्याला सप्लाय फ्यूजमधून घ्यायचा असतं. तर तो कसा करा पहिले ते मी दाखवणार आहे. हे बघा, इथे फ्यूज आहे. फ्यूजचा हा खालचा टर्मिनल आहे. या खालच्या टर्मिनलमधून ही जी फेज वायर आहे ही जोडायची आहे. त्याच्यानंतर इकडे हा स्विचला आणला आहे खालच्या टर्मिनलला, स्विचच्या खालच्या टर्मिनल. त्याच्यानंतर हे जे दोन स्विच आहे या दोन स्विचच्या खालच्या टर्मिनलला मी ही वायर जोडणार आहे. ही फ्यूजमधून आलेली मेन वायर आहे. हे बघा, आता हे मी पॅक करतोय. याचं कनेक्शन करत असताना एक काळजी घ्यायची आहे की जे काही तुम्ही इन्सुलेशन काढणार आहात कंडक्टरचं तर ते इन्सुलेशन मापात असावं, जास्त नको आहे. त्याच्यानंतर जे स्विच आहे त्या स्विचमधून सॉकेटला फेज देणार आहे. या स्विचमधून या सॉकेटला फेज देतो. हे सॉकेटची या बाजूने एल लिहिलेला आहे, एल दिसतो, एलच्या बाजूला फेज द्यायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या जो स्विच आहे त्या दुसऱ्या स्विचमधून पुढच्या सॉकेटला फेज देणार आहे. वायर ज्या आहे त्या मापामध्ये कट करून घ्यायच्या आहे. मी ही जी वायर वापरलेली आहे ही दीड एम एमची वायर वापरलेली आहे, दीड एम एम स्क्वेअरची. आणि मी फेजसाठी जी वायर आहे ती रेड कलरची वापरतोय आणि जी न्यूट्रल आहे त्या न्यूट्रलसाठी जी वायर वापरणार आहे ती मी ब्लॅक कलरची वापरणार आहे. न्यूट्रल वायर ही मी शॉर्ट करून घेतोय, म्हणजे शॉर्ट मीन्स जी दोन्ही सॉकेट आहे त्या दोन्ही सॉकेटला एकच न्यूट्रल वायर वापरतोय.
बघा, ही न्यूट्रल वायर जोडून झालेली आहे. न्यूट्रल वायर जोडून झाल्यानंतर मी ती जी न्यूट्रल वायर आहे तीच न्यूट्रल वायर आणखी मी पुढे जे इंडिकेटर आहे त्या इंडिकेटरला घेऊन जाणार आहे. इथूनच दोन्ही वायर एकत्र न्यूट्रल वायर इथे केले आहे. इथून जी न्यूट्रल वायर आहे ती मी इंडिकेटरला घेऊन जात आहे. इंडिकेटरच्या कोणत्याही टर्मिनलला न्यूट्रल वायर दिली तरी चालते. मी वरच्या टर्मिनलला न्यूट्रल वायर दिलेली आहे इंडिकेटरच्या. त्यानंतर इंडिकेटरला फेज सप्लायची गरज असते, तर हा फेज सप्लाय मी फ्यूजमधून देणार आहे. हा फेज सप्लाय इंडिकेटरला दिलेला आहे. इंडिकेटरला न्यूट्रल आणि फेज हे दोन्ही दिलेले आहे. आणि राहिलेले आहे एक शेवटचं कनेक्शन फक्त आर्थिंगचं. हे आर्थिंगचं कनेक्शन मी जे आर्थिंग टर्मिनल आहे मोठा त्या आर्थिंग टर्मिनलला देणार आहे. त्याच्यानंतर त्याच टर्मिनलमधून पुढच्या आर्थिंग टर्मिनलला देणार आहे. या पद्धतीने मी या बोर्डचं कनेक्शन केलेलं आहे. या स्विचमधून या सॉकेटला, या स्विचमधून या सॉकेटला. त्याच्यानंतर हा स्विच इतर लोडसाठी मी रिकामा ठेवलेला आहे आणि इंडिकेटरला फेज आणि न्यूट्रल दोन्ही पण आलेली आहे. आता फक्त मेन कनेक्शन राहिलेलं आहे, म्हणजे तुमचं आर्थिंग, न्यूट्रल आणि फेज. जो फेज येईल मेन फेज तो इथं जोडणार आहे. मेन फेज इथे जोडायचा आहे. या पद्धतीने मी तुम्हाला पुढे कसं जोडायचं ते दाखवणार आहे. बघा, मेन फेज इथे जोडा. जी न्यूट्रल वायर आहे ती न्यूट्रल वायर या टर्मिनलला जोडा. कुठल्याही टर्मिनलला न्यूट्रल वायर जोडली तरी चालेल. मी ह्या दोन वायर एकत्र करून, म्हणजे ज्या ठिकाणी न्यूट्रल आलेली आहे त्या तिन्ही न्यूट्रलच्या ठिकाणी तुम्ही न्यूट्रल वायर कुठेही जोडू शकता. मी या ठिकाणी जोडत आहे. ही न्यूट्रल वायर मी इथे जोडली आहे.
आणि या ठिकाणी आर्थिंग जोडायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही इलेक्ट्रिक बोर्डचं घरच्या घरी कनेक्शन करू शकता. बघा या बाजूने काय काय दिसते, त्याच्यावर दोन सॉकेट, एक स्विच, दो तीन स्विच, एक इंडिकेटर आणि एक फ्यूज. तर तुम्हाला त्याचं कनेक्शन डायग्राम पाहिजे असेल तर या पद्धतीने मी कनेक्शन डायग्राम केलेला आहे. आर्थिंगसाठी ग्रीन वापरली आहे, न्यूट्रलसाठी ब्लॅक वापरलेली आहे आणि फेजसाठी रेड वापरलेली आहे. या पद्धतीने तुम्ही या बोर्डचं कनेक्शन करू शकता. ही जी सर्किट डायग्रॅम आहे ती तुम्ही सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला बोर्ड बनवणं सोपं जाईल. धन्यवाद.